करायचं? म्हणजे मी ना लय असं नाही का एवढा असं असं नाही का स्वतःला एवढा राग येतो, असं वाटतं की काहीतरी आत्महत्या बित्महत्या करू का. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की कालची तुम्ही कालची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, तर त्या व्हिडिओमध्ये सगळे रील स्टार जे आहेत ते होते त्याच्यामध्ये. आणि आम्ही एक रील शूट करण्यासाठी 11:30पासून रात्रीच्या 2 वाजेपर्यंत आम्ही शूट करत होतो. मला घरी यायला 3:15 वाजले होते. तर त्या टायमिंगची ती व्हिडिओ बघितली असेल तुम्ही. आता ती व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की काय झालं आहे. आणि अजित घावटेच्या आहे ना इंस्टाग्राम चॅनलवरती तुम्हाला कळेल, ती महाराजांवरती व्हिडिओ बनवली होती आम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांवरती. तर ती व्हिडिओ पण मस्त आहे, एकदम खास आहे, तुम्ही बघू शकता जाऊन. तर अजून एक गोष्ट, आता घरी आलो मी, घरी आल्यानंतर 3:15ला आलो, झोपलो, सकाळी 8:15च्या आसपास उठलो, म्हणजे ठीकठाक थोडासा उशीर झाला, 8:15 म्हणजे उशीरच झाला थोडक्यात. तर त्या टायमिंगला उठलो. आणि काल थोडासा असा सीन झाला होता की माझ्या बायकोच्या बाबतीत लेडीज प्रॉब्लेम झाला होता, जो की म्हणजे थोडा वेगळा प्रॉब्लेम होता की लवकरच विषय होता. तर मला एक गोष्ट म्हणायची, आता मला ही गोष्ट शेअर करायची नाही आहे, पण मला असं शेअर करू माझी इच्छा नाही होत. हे मे बी मी जे शेअर करतो हे चुकीचं पण असू शकतं. पण सीन काय झाला, आता मी रात्री आलो, ठीक आहे, मी प्रत्येक वेळेस जेव्हा पण घरी असतो त्या टायमिंगला मदत करतो, सगळ्या गोष्टी करतो. पण माझं काय काम होतं काल, त्या कामासाठी मी बाहेर पडणार होतो, मी बाहेर पडलो आणि त्याच टायमिंगला तो विषय झाला. त्यानंतर मी परत आलो, घरी आल्यानंतर मग रात्री मला जायला उशीर झाला. मी त्यांना सांगितलं होतं की मला येतोय मी, पण मी ह्या कारणामुळे मी परत घरी आलो. घरी आल्यानंतर मग मला परत मी त्यांना म्हटलं की मला वेळ होईल, मग मी रात्रीच्या जेवण वगैरे केलं 10:30च्या आसपास आणि मग नंतर गेलो मी. त्याच्यानंतर रात्री शूट झाला आणि माझ्यामुळं पण थोडासा उशीर झाला तिकडं. आणि ती रील तर बनवणं गरजेचं होतं. आणि माझ्या बायकोला असं वाटतं की मी जे व्हिडिओज वगैरे बनवतो ह्या मूर्खपणा असतो, म्हणजे मूर्खपणा आहे, व्हिडिओ बनवणंच म्हणजे मूर्खपणा आहे असं माझ्या बायकोला वाटतं. मे बी कोणाला, आता प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो, तिचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे. मे बी मी घरातले प्रॉब्लेम शेअर करतो, ह्या गोष्टी ह्या चुकीच्या असू शकतात, पण मी बाकीचे व्हिडिओज बनवतो. तुम्ही व्हिडिओ बघा ना, थोडंसं मोटिवेशनल व्हिडिओ असतात, थोडं कॉमेडी व्हिडिओ असतात, ह्या व्हिडिओ बनवतो. ह्या व्हिडिओ चुकीचं आहे का बनवणं? माझी हॉबी आहे, मला आवडतं जर व्हिडिओज बनवायला, माझी चूक आहे का ही? हां, मी माझ्या पण पद्धतीने करू नये का? मला अपोज करायचं काय कारण? तुम्हाला तिने तर माझं तसंही जवळपास 4 वर्षच खाल्लेले तर म्हणजे मी करेन मदत तुला, हे करेन ते करेन, 12K followers घेऊन बसलेला, अजून काय केलेलं नाही. हां, तिथं पण. आणि मीच असं नाही की मीच फक्त ह्याच प्रॉब्लेम शेअर वगैरे करतोय, त्या पण मॅडम आम्हाला इंस्टाग्रामवरती भरपूर बदनाम करतात. ठीक आहे, जणू काय मी असा नन्नी ठल्ल्या बसलेलो आहे, मी काय मदत करत नाही, अशा पद्धतीने चाललेलं आहे सगळं. म्हणजे मी असं आहे की मी घरामध्ये असून मी करतोय धरतोय सगळं करतोय, ह्यांच्यासाठी ते काहीच नाही आहे. म्हणजे मी येतोय, काम करतोय, खायला प्यायला घालतोय, खायला प्यायला घालतोय, याच्या व्यतिरिक्त दुसरं करतोय काय तू? म्हणजे असल्या गोष्टी जर एखादी लेडीज बोलत असेल, एखाद्याची बायको बोलत असेल, त्याला कसं वाटेल? ते जाऊ दे, आईवडिलांसमोर जर त्याला शिव्या देत असेल, त्याला घालून पाडून बोलत असेल, तर तो व्यक्ती कसा कसा प्रॉब्लेम फेस करेल? मी खूप खूप जास्त प्रॉब्लेममध्ये आहे नाही का. मी असं मला असं प्रॉब्लेम शेअर करायची इच्छा पण नाही, पण मला ना काय होतं मला समजत नाही. पण मी आता एवढे दिवस मला बोलते की तू एवढा यूट्यूब चॅनलवरती हे केलं आणि तू केलं, असं केलं, तसं केलं, तू यूट्यूब व्हिडिओ पण टाकत नाही. म्हणजे ती व्हिडिओ बनवायला पण अपोज करते, व्हिडिओ टाकल्यानंतर पण अपोज करते. म्हणजे मला समजतच नाही माझ्या बायकोचं काय. मी ना असला एकदम असं घनचक्कर झाल्यासारखं झालं. मग कधी गोड बोलणार, कधी प्रेमाने बोलणार, कधी असलं ना असं वाटतं की असं नाही का असं डोकं फोडून घ्यावं स्वतःचं असं वाटायला लागलं. एवढी बेकार अवस्था झाली, मला समजत नाही मी करू तरी काय, करू तरी काय. मी माझ्या तर डिसिजनमध्ये कधीच सोबत नसते, कधीच नाही. मी तिच्या डिसिजनमध्ये आहे सोबत, प्रत्येक डिसिजनमध्ये तिच्यासोबत आहे, पण माझ्या एका पण डिसिजनमध्ये सोबत नाही. दोन मुली झाल्यात, काय प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही मला यार. पण तुम्ही मुलगा म्हणून मुलगा, एखादा मुलगा मध्ये आणायचा की बाबा हा ठीक आहे बाबा मी नाही मुलगा देऊ शकत तुला असं. अरे काय संबंध यार, तू हे तरी कशाला बोलती या, तू बोलू नको ना यार, मला का त्रास देते तू? फक्त तिचेच प्लॅन आहेत का मुलं वगैरे असणं वगैरे हे ते तिचेच प्लॅन आहेत का? माझ्या माझ्या माइंडमध्ये नसेल का की माझं लग्न झाल्यानंतर मला अशी मुलं असावं, माझी तशी, मी माझ्या मुलांसाठी मी असं करावं, माझं तसं करावं, मला 2 मुली असावं, 1 मुलगा असावं, 4 मुलं असावं, 5 मुलं असावं, 10-12 मुलं असावं. मी असं काही मी असं विचार नाही करू शकत का? म्हणजे मी एवढं नाही, पण एक प्रॉस्पेक्टिव्हली मी बोलतोय की माझा पण विचार असेल ना काहीतरी, तुम्ही माझ्या पण विचारांची काळजी करा ना. ते तर केलीच नाही तुम्ही, जाऊ द्या मरू द्या, काय हरकत नाही, मी तुमच्या प्रत्येक डिसिजनमध्ये सोबत आहे. ती तरी रिस्पेक्ट, तेवढी तरी रिस्पेक्ट ठेवा तुम्ही. कधी पण घालून पुढून बोलताय, कधी पण हेच, कधी पण कंटिन्यू तेच तेच. मी घरी ना अक्षरशः मी घरी काहीच करू शकत नाही माहिती आहे का, माझं डोकं असं डागाय आलंय, समजत नाही मला मी काय करू. म्हणून मी आपला आपला बाहेर वगैरे येतोय. आणि मी मध्ये मी एवढ्या दिवसापासून व्हिडिओ वगैरे बनवत नाही, कारण त्याच्या मागे हेच की हिला त्रास होतो म्हणून. आता ती रात्री मला बडबड बडबड केली आणि त्याच्यानंतरच हा काहीतरी PCODचा विषय झाला. कशाला तुम्ही स्वतः टेन्शन घेताय, मला पण टेन्शन, माझं मला काम करतो, तुमचं तुम्ही करा ना. हां, कशाला तुम्ही दुसऱ्याला त्रास देताय? आता मी रात्री व्हिडिओ शूट करून आलो, त्याच्यावरून मला बोलले की तू एन्जॉय करायला गेला होता, तू मजा करायला गेला होता. अरे मजा काही दिवसानंतर तुम्हाला समजेल, म्हणजे काही दिवसानंतर तिला समजेल की मी व्हिडिओ बनवत होतो, त्याचं काहीतरी फळ भेटले मला, काहीतरी फळ भेटले. म्हणजे मला एवढं क्रिटिसाइज करते, एवढं क्रिटिसाइज करते यार, माझ्या इंजिनिअरिंगला बदनाम करते, माझ्या आईवडिलांनी लग्न म्हणे कर्ज घेऊन लग्न केलं. अरे कशाला लग्न करायचं मग, कशाला माझ्या मागं फोर्स करायचा? हां, लग्नच करायचं नव्हतं मला, सांगतोय मी प्रत्येक वेळेस. जाऊ दे आता ते मला नाही बोलायचं ते, पण तुम्ही मला मागच्याच गोष्टी तुम्ही उकरून काढताय, आत्ताचे प्रॉब्लेम फेस करायचं सोडून तुम्ही मागच्या गोष्टी उकरून काढताय आणि मला ताप देताय. मी आहे ना एवढी माझा चेहरा बिहरा बघू शकता तुम्ही, एवढी बेकार अवस्था झाली ना, मी स्वतःकडे सुद्धा लक्ष देत नाही, खाण्यापिण्याकडे लक्ष नाही, जॉबवरती night shift, day shift, second shift, ज्या दिवशी नाईट शिफ्ट असेल बळच पहिल्या दिवशी झोपावं लागतं, दुसऱ्या दिवशी झोप आलेली असती तरीसुद्धा झोपू शकत नाही, का आता पोरी वगैरे त्रास देतात, आणि घराशिवाय दुसरीकडे कुठे झोपणार, एखाद्या झाडाखाली जाऊन झोपणार? हां, असं काही नाही. पण इकडं कसं करायचं म्हणजे मी ना लय असं नाही का एवढा असं असं नका स्वतःला एवढा राग येतो, असं वाटतं की काहीतरी आत्महत्या बित्महत्या करू का, पण मी नाही करणार, मी नाही करणार. मी लय स्वतःला स्ट्रॉंग करतो. मी अजून माझं मोटिवेशन हे नाही केलेलं, मी होप नाही सोडलेली माझी. मी काहीतरी माझ्या लाईफमध्ये मी काहीतरी गोल अचीव करायचे आहेत मला, आणि जे की माझ्या माइंडमध्ये आहेत आणि मी ते गोल अचीव करणार. ते आले सोबत त्यांच्या साथीने, जे नाही आले तर त्यांच्या विना, पण मी माझे माझे गोल प्रयत्न करणार, माझे मी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणार मला. आणि बरेच लोक बघतोय मी नाही का, बरेच लोक बघतोय की ते येतात व्हिडिओवरती कमेंट वगैरे करतात की तुला तुझे घरातले प्रॉब्लेम शेअर वगैरे करतो. यार चांगली गोष्ट नाही आहे शेअर करणं, कोणाला नाही वाटत शेअर करावं, ठीक आहे. प्रॉब्लेम शेअर करायची कोणालाही इच्छा नसती घरातले प्रॉब्लेम, पण एखाद्या माणसाकडे काही ऑप्शनच नसेल तर काय करणार आहे तो, हा?